द्विवेदी यावेळी म्हणाले. भारत आणि ब्रिटन यांच्यात झालेला सर्वसमावेशक आर्थिक आणि व्यापार करार भारतासाठी गेम चेंजर ठरेल, असं केंद्रीय वाणिज्य आणि उद्योगमंत्री पीयूष गोयल यांनी म्हटलंय. ते आज नवी दिल्लीत आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. हा करार भारतासाठी अनेक संधींची दारं खुली करणारा ठरेल, त्यासोबतच भारतीय उद्योग व्यावसायिकांच्या हितांचं रक्षण करणाराही आहे. या करारात भारतासाठी कुठलीही चिंताजनक तरतूद नाही, असं ते म्हणाले. या करारातच प्रबळ योगदान करारही समाविष्ट करण्यात आलाय, ज्यामुळे कामगारांची सामाजिक सुरक्षा आणि हितसंबंधांचं रक्षण केलं जाईल, अशी माहिती त्यांनी दिली.
जो जीआई प्रोडक्ट्स होते हैं, जैसे हमारी कोल्हापुरी चप्पल का किसी ने एक्सपोर्ट में डिजाइन इस्तेमाल किया, कॉमर्स मिनिस्ट्री ने तुरंत उस पर एक्शन लिया और आगे चल के कोल्हापुरी चप्पल जब एक्सपोर्ट होगी तो भारत को क्रेडिट मिलेगा, भारत के नाम से होगी कि ये भारत का जीआई प्रोडक्ट है। और बड़ी-बड़ी अंतर्राष्ट्रीय कंपनियां आज इच्छा व्यक्त कर रही हैं भारत के प्रोडक्ट्स को अपने साथ जोड़कर, भारत के डिजाइन्स को अपने ब्रांड के साथ जोड़कर आज विश्व के बाजार में बेचना चाहती हैं। मेरा तो व्यक्तिगत मानना है कि कोल्हापुरी चप्पल अकेले 8-10 हजार करोड़ रुपए का व्यापार अंतर्राष्ट्रीय बाजार में कर सकती है।
त्याशिवाय संयुक्त शिक्षणासंदर्भातही महत्त्वाचा करार झाला असून त्याचा लाभ भारतातल्या विद्यार्थ्यांना मिळेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. भारताच्या आजवरच्या व्यावसायिक प्रवासातला हा सर्वात मोठा आणि सर्वसमावेशक करार आहे, असे ते म्हणाले. हा करार दोन्ही देशांमध्ये नवी ऐतिहासिक भागीदारी निर्माण करणार आहे, अशा शब्दात त्यांनी या कराराचं महत्त्व सांगितलं. या कराराचं श्रेय त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाला दिलं. पंतप्रधानांची 4078 दिवसांची यशस्वी कारकीर्द जनतेचा त्यांच्यावरचा विश्वास आणि त्यांची लोकप्रियता अधोरेखित करणारी आहे, असं गोयल म्हणाले. अलीकडेच प्रसिद्ध झालेल्या एका संस्थेच्या अहवालात पंतप्रधान मोदी यांना जगातले सर्वाधिक लोकप्रिय नेते म्हणून गौरवण्यात आलं आहे, असा उल्लेख त्यांनी केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील भारत वेगानं प्रगती करत आहे, असे ते म्हणाले.
और अब ऑपरेशन सिंदूर में पाकिस्तान को मुंह तोड़ जवाब देके प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने चेतावनी दी है कि भारत की एकता और अखंडता पे कोई आंच नहीं आने दी जाएगी।
कारगिल विजय दिनानिमित्त गोयल यांनी हुतात्मा जवानांनाही अभिवादन केलं. भारताकडे वाकड्या नजरेनं पाहणाऱ्या पाकिस्तानसारख्या दुष्ट शक्तींवर आपण चोख प्रत्युत्तर दिले, असं त्यांनी सांगितलं.
भारत में।